हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Tasmayee Trails या यूट्यूब चॅनलवर. तर आधीच्या व्लॉगमध्ये तुम्ही तस्मईचा राधाचा लुक बघितलाच असेल. तर आत्ता आम्ही संध्याकाळी चाललेलो आहोत मावशीकडे, एक छोटंसं फॅमिली गेट-टुगेदर आहे. तर आम्ही तिथे रक्षाबंधन आणि दादाचा बड्डे सेलिब्रेट करणार आहोत आणि आम्ही तिथे खूप धमाल मस्ती करणार आहेत. तर तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया.
तर इथे मी बुक केली होती कॅब आणि आता आम्ही कॅबमध्ये बसून मावशीकडे चाललो आहोत. आणि मम्मी आणि तस्मई फ्रंट सीटवर बसले होते, कारण की तस्मईला पुढे बसून गाड्या वगैरे बघायला आवडतं आणि तिला कारमध्ये बसून फिरायला प्रचंड आवडतं. आणि आम्ही इथे सगळ्याजणी मागे बसलो होतो, एक्सायटेड प्राणी सगळेजणं. आणि तस्मई इथे शांत बसली होती सगळं बघत टक्का मक्का. आणि तस्मईसाठी ड्रायव्हरने लाईट ऑन केली. आता ही मस्त क्यूट बावली दिसते आमची क्युडी. तर तिला बाहेर गाड्या बघायला म्हणजे एकदम काय सांगू, खूप खूप आवडतं. आणि आता मी इथे सगळ्यांना विचारते आपण कुठे चाललेत रक्षाबंधनसाठी आणि दादाचा बड्डेचा केक कट करायला.
हाय, चलो चलो चलो. Hello guys, hello hello hello.
तर इथे तस्मईला मावशीने उचलून घेतलं होतं आणि तस्मई एकदम अनोळखी लोकांना बघितलं की एकदम घाबरते किंवा ती रडते, पण इथे ती रडली नाही, एकदम शांत बसली होती, एकदम गुडगलसारखी. आणि मावशी तिला हसवायचा प्रयत्न करत होती. आणि तेवढ्या तिथे बड्डे बॉय म्हणजे आमच्या दादाने तिला उचलून घेतलं. मग ती दादाला बघून घाबरली नाही अजिबात, सो ती त्याच्यासोबत कम्फर्टेबल झाली लगेच.
काय करताय वहिनी? पुरणपोळ्या बनवते.
बघू कशा बनवतायत. वा वा वा, चांगली बनवा.
ह्या काय इथं बनवलं तेवढ्या.
ओ, वहिनीची पुरणपोळी झालेली आहे.
ए बाबा, थापत नाही येड.
स्टाईल असते कोणाकोणाची.
तस्मैच.
वहिनीची झाली छान पुरणपोळी. तस्मई, तस्मू, अय माऊ काय करते?
तर या तिघी बहिणी खूप दिवसांनी भेटल्या होत्या आणि खूप गप्पा रंगल्या होत्या यांच्या. आणि मी इथे तस्मईला भरवत होती, कारण की तिची जेवायची वेळ झाली होती. सो तस्मई इथे जेवायला बसली होती आणि तिला नेमकं तिचं फेवरेट गाणं लागलं होतं यूट्यूबवर, सो ती ते बघत होती. तसं ती जास्त TV वगैरे बघत नाही, कारण की मी तिला दाखवतच नाही. तर इथे सगळेजण जेवायला बसले होते आणि मी तस्मईला फिडिंग करत होती, कारण की तस्मईला खूप झोप चालली होती.
जेवणामध्ये पाच झाले, स्टार एक नंबर झाले.
ओ, आणि
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
पुरणपोळी कशी झाली आहे?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर.
वहिनी, पास झालेली आहेस तू.
किती मार्क पडले?
100 पैकी 100.
शाळेत तर नाही पडले.
तर इथे मी 6 महिन्यानंतर पुरणपोळी खात होती आणि इकडे बाबूने तस्मईला घेतलं होतं, कारण की तस्मई झोपून गेली होती म्हणून. तर आता तस्मई सगळ्यांसोबत कम्फर्टेबल झाली आणि आता ती खेळत होती. तर मावशीने पण तिला उचलून घेतलं होतं आणि मावशीकडे पण ती मस्त खेळत होती.
इतक्या वेळपासून तस्मई रडत होती सगळ्यांना बघून आणि आता बघा कशी हसते का तस्मई.
आम्हाला अजून काही कळत नाही ना, फक्त हसायचं माहिती आहे.
तस्मई, तुझी मम्मी कुठे आहे ग?
मम्मी कुठे बाबू? मम्मी कुठे? मम्मी.
तिला मम्मीचं आता काही नाही पडलंय. <laughs> तिला आता तुम्ही सगळे भेटले तर मला विसरून गेलीये.
मम्मी कुठे बाबू? मम्मी कुठे? मम्मी, मम्मी कुठे?
तस्मई, इकडे बघ बाबू. अय्या.
गजब बेइज्जती है।
बिचारी मम्मी, बिचारी मम्मी एकटी बसली.
आता मामा जवळ आहे तस्मई.
बाबू, मम्मी.
ओय बिलू, थांब बाबू, तिला असं नको पकडूस. इथे पकडायचं कधी पण बाळाला, इथे नाही पकडायचं.
ती वरती गेली जास्त.
आणि दुसरा
एनर्जी आली आम्हाला. बोल बाबा, एनर्जी आली आम्हाला.
तस्मू.
मम्मा बघ, आवाज दे बाबू. मम्मा, मम्मा.
ओ.
काय केलं?
मारलं तिला.
अरे, ताईला पण त्या दिवशी.
तर आमच्या इथे रक्षाबंधन सुरू आहे लेट.
अहो, तुम्हाला आठवत नाही?
भैया मेरे.
पहिलं उखाणा झाला पाहिजे तुमच्या. तारीख का एंगेजमेंटची?
बस.
बघायला कोणत्या तारखेला आलेले?
जानेवारी 10.
इथं नाव घेऊ आता.
कोणता पेपर होता?
दादाच्या दादाच्या स्माइल वाटते एक लाईन.
चालू आहे ना?
इकडे चुगली चालू आहे बघा तुम्ही सगळ्यांनी.
कोणा कोणाच्या चुगल्या?
कोणाच्या चुगल्या मी सांगू नाही शकत वहिनी. हे बघा, हे बघा, हे बघा, हे असं आम्ही येतो तेव्हा असं होतं का. आणि इथे आमच्या भावंडांचं रक्षाबंधन सुरू आहे आणि मावशांचं काय चालू आहे बघा. काय बोलायचं मामी वहिनी ह्याच्यावर तुला?
काहीच नाही. माझ्याकडे काय बोलतात, शब्द नाहीयेत, इतकं गोड बोलतात.
शब्दच नाही.
माईकची गरज नाही.
हा? काय?
माईकची गरज नाही.
दादा म्हणतोय वहिनीला माईकची गरज नाही.
स्पीकर लावून घेतात.
दादा गिफ्ट म्हणून चेक देणार आहे.
ब्लॅक.
काय चाललंय ग?
ह्याला ना आहे.
मावशी कधी निवांत नसते, कायम गडबडीत असते. आता सुनबाई आली आहे तर मावशी निवांत हो.
आम्हाला पण घ्या.
काय म्हणणं आहे सुनबाई?
आम्हाला पण घ्या. शब्द नाहीत माझ्याकडे, इतकं गोड आहे.
सारखे सारखे शब्द नसते, तुम्हाला डिक्शनरीज गिफ्ट केली पाहिजे. गुंडू, ए सोना बाबू, काय करतो रे माझे बाबू?
बाबू बसा इथे.
वरूनच काढला. Birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
ए, हे घे.
तर अशा प्रकारे आमचा बर्थडे इथे सेलिब्रेट झालेला आहे. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye.
आज खूप मस्त मज्जा आली. सगळेजण एकत्र भेटले होते खूप दिवसाने, कारण की तसं कोणाला वेळ भेटत नाही, पण सगळे मस्त मजा आली होती आज. आणि इथे मी माझ्या ऑटोची वाट बघत होती आणि पाऊस पण चालू होता, त्याच्यामुळे आम्ही थांबलो होतो जरा वेळ. आणि तेवढ्यात आमची ऑटो आली. चला तर मग बाय. तर आजचा आमचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.